मराठी अस्मितेच्या शिलेदारांना मानाचा मुजरा करून रंगमंचावर आमंत्रित करूया. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया शाहीर नंदेश उमप.
आज इथे अफजल खानाच्या वधाचा पोवाडा मी सादर करणार आहे. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्यात. बोला हर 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 हर, भले भले. आहा, जर मॉनिटर आहा, हे prtapgad च्या पायथ्याशी खान, हा हा, prtapgad च्या पायथ्याशी खान, हे prtapgad च्या पायथ्याशी खान, prtapgad च्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाणे, अन शिवाजी राजाच्या करामतीची अन त्यासी नाही जाणीव शक्तीची. कोरस कोरस आणि करील काय कल्पना युक्तीची. हजी जी जी. आहा. महाराजांना निरोप घेतला, महाराजांना निरोप घेतला, न दंडवत घातला भवानीला, आणि तसंच आई जिजाऊला, अन वखुत यो वंगाळ तो कसला, अन पाणी आल्या आईच्या डोळ्याला, न सरदार लागले रडायला. अव हे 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 सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोड हत्ती घोड शिवाना चाऱ्याला माझा राजा निघाला म्हणून, माझा राजा निघाला म्हणून गाई बघा लागल्यात हंबराया, लागल्यात हंबराया. असला बेहुदा बखत आला, अहन दुश्मनाच्या गोटामंदी, दुश्मनाच्या गोटामंदी चालला मराठ्याचा राजा. अहो राजा हो. जर मॉनिटर द्या. आहा, बरं का मंडळी, खानाच्या भेटीसाठी, कोणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शानदार असा शामियाना उभारला होता. शामियाना अन भेटीसाठी छान उभारीला अन नक्षीदार शामियान्याला अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला. अन खान डौलत डुलत आला. अन सय्यद बंडा त्याच्या संगतीला, अन शिवबाच्या संगती महाला. शिवबाच्या संगतीनं कोण होता? तर जीवा महाला होता. आणि खानाच्या सोबतीनं कोण होता? तर सय्यद बंडा होता, त्याचा अंगरक्षक. आणि माझ्या राजाच्या संगतीनं होता जीवा महाला. जीवा महाला दांडपट्टा खेळण्या तरबेज म्हणून या मोहिमेसाठी जीवा महालाची निवड केली महाराजाने. पण जीवा महाला कोण होता? कोण होता जीवा महाला? अहो, जीवा महाला न्हावी होता, न्हावी आणि राजाच्या संकट अजाबात नाही. माझ्या राजानं कधी जात पात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही. अठरा पगड जाती, बारा बलुतीदार, महार मांग चांबार तेली तांबुळी वासुदेव धनगर आगरी कोळी, अव इतकंच नव्हे तर ब्राह्मण मुसलमान, ब्राह्मण मुसलमान हे देखील माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढलं. त्यातलाच जीवा महाला म्हणतात ना, भता जीवा भता जीवा म्हणून वाचला माझा शिवा, शिवबाच्या संगती महाला. कोरस मॉनिटर मध्ये त्यांना. आणि मग आमच्या राजाला पाहून, आमच्या शिवाजी राजाला पाहून त्यो खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी, <laughs> आओ हमारे गले तो लग जाओ शिवा, आओ. <laughs> कान हाक मारी तो हसरी, कान हाक मारी तो हसरी, रोखून नजर.
अरे हट, अरे नजर रोखून काय बघतोस खाना? आमचा राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. हा राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी जिरहा. आणि मग आणि मग खानानं खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभि <laughs> शिवाजी शिवाजी <laughs> खानाचा अभिमान मान्याला कटरीचा वार त्यानं केला, खरा खरा आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार, खानाचा वार फुका गेला, खान अडबडला, खान अडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नखाचा महारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, दडा गेला. prtapgad चे युद्ध झाले, prtapgad चे युद्ध झाले, prtapgad चे युद्ध झाले, रक्त सांडले अन पाप सारे गेले, अन पावन केला कृष्णेचा घाट, अन लाविली गुलामीची हो वाट, अन मराठशाहीचा मांडला थाटजी, मराठशाहीचा मांडला. छत्रपती shivajimaharaj की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर.
महादेव. शाहीर nandeshumap यांच्यासाठी कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजेत. स्वतः शंभूराज देसाई साहेब त्यांचं अभिनंदन करायला मंचावर आलेले आहेत. आपण सगळे टाळ्या वाजवून टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं अभिनंदन करूया.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अफजल खानाच्या वधाचा प्रसंग साक्षात आपल्या समोर जिवंत करणारे शाहीर nandeshumap यांचं कौतुक करावं तेवढं.
आज साहेब माझ्यासाठी आज इथे उठून आले, हे माझ्यासाठी नाही, छत्रपती शिवाजी महाराजाची प्रेरणा आम्हा सगळ्यांना मिळाली आहे आणि हा भगवा घेऊन आम्ही सगळे मंडळी पुढे चालतो आहोत. हा, हे यात माझं काहीच नाही, हे सगळं साहेब ह्या त्या शाहिरांचं आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम लोककलावंतांचा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. साहेब आपण इथवर आलात, माझ्यासाठी खूप बरं वाटलं.
मी मुद्दाम आलो कारण मी आल्यानंतर पाहिलं थोडं वजन उमापजींचं कमी झालं होतं. त्याने आत्ता मला सांगितलं की माझी बायपास झाली आठ आठ महिन्यापूर्वी. आता एवढी बायपास होऊन सुद्धा एवढा खडा आवाज काढणं ही छत्रपती शिवाजी राजांची प्रेरणा असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो, दीर्घायुष्य तुम्हाला मिळावं आमच्या सगळ्यांच्या मनोज घोरपडे साहेबांकडनं माझ्याकडनं आपल्याला सदैव शुभेच्छा.
क्या बात.